जय जवान, जय किसान आणि सहकार से समृद्धी या तत्वांना मूर्तरूप देत Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडच्या माध्यमातून चोपडा यावल रोडवरील देशमुख संकुल येथे 28 सप्टेंबर 2025ला वेंकटेश्वरा कृषी सेवा केंद्राचा भव्य उद्घाटन सोहळा आणि शेतकरी कृषी मेळावा डॉ. शिवाजीराव डोळे यांच्या शुभ हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुक्यातील 1500हून अधिक शेतकरी बांधव व भगिनींनी आपली उपस्थिती दर्शवून या नव्या उपक्रमाचे स्वागत केले. याप्रसंगी आयोजित शेतकरी मेळाव्याला संबोधन करताना सोहळ्याचे प्रमुख आकर्षण, नुकतेच लंडन पार्लमेंट येथे संयुक्त राष्ट्राच्या जागतिक शांतता परिषदेतर्फे आंतरराष्ट्रीय शांतता परिषद आणि उत्कृष्टता लंडन पुरस्काराने सन्मानित झालेले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे व्यक्तिमत्व डॉ. शिवाजीराव डोळे यांनी शेतकऱ्यांना शेतीसोबतच शेतीशी निगडीत दुय्यम व्यवसायांची कास धरण्याचे आवाहन केले. ते म्हणाले की बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी केवळ पारंपरिक पिकांवर अवलंबून न राहता कृषी प्रक्रिया, पशुधन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपले उत्पन्न दुप्पट करण्यावर भर दिला पाहिजे. व्यंकटेश्वरा परिवाराचा हाच प्रयत्न आहे की शेतकऱ्याला त्याच्या मालाला योग्य भाव मिळावा आणि तो आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा. त्यांनी आपल्या आंतरराष्ट्रीय अनुभवाचे दाखले देत जागतिक बाजारपेठेत भारतीय शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या संधींची माहिती दिली. Venkateshwara cooperative power and agro processing लिमिटेडच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले हे कृषी सेवा केंद्र शेतकऱ्यांसाठी एक आधारस्तंभ ठरेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. या केंद्राद्वारे शेतकऱ्यांना एकाच छताखाली उच्च प्रतीचे बियाणे, खते, कीटकनाशके आणि आधुनिक कृषी अवजारे सवलतीच्या दरात उपलब्ध होणार आहेत. तसेच तज्ज्ञांमार्फत माती परीक्षण आणि पीक व्यवस्थापनावर सातत्याने मार्गदर्शन केले जाणार आहे. या उद्घाटन सोहळ्यामुळे आणि कृषी मेळाव्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण संचारले असून सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण समृद्धीचा नवा अध्याय सुरू झाल्याची भावना व्यक्त होत आहे.
आता दोन लोक बोलले, "डोळे साहेब, उद्घाटन झालेले, आता काय करतो? मला शेतात जायचं, पाऊस पडून राहिलाय, कपास आहे पूर्ण फुललेले आहे, टेन्शन आलेलं आहे." हे टेन्शन मरेपर्यंत संपणार नाहीये. पण आज भगवंताने जी संधी दिली ही पहिले समजून घ्या. काय कार्य चाललंय, या जवानांचं काय उद्दिष्ट आहे, समजून घ्यावा लागेल तुम्हाला. हे समजलंय देशाच्या पंतप्रधानांना, हे समजलंय देशाच्या गृहमंत्र्यांना, हे समजलंय देशाच्या दिग्गज लोकांना.
भारत माता की जय! जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान!